काकू, पैसे भेटले भेटायचे?
पैसे भेटले की काय रोजान भेटले? एक मिनिट थांब ना. 300 नाही भेटले की 400 नाही भेटले? navneetrana सभेला आलते ना तुम्ही?
हो.
300 ना 700 ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना? अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? 700 ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले?
300.
सगळ्याले 300 पाकिट भेटले काय?
300.
हो, द्यावर एक पाकिट.
आम्ही.
पांढरे पाकिट भेटले? पांढरे?
नाही, खाकी
एक मिनिट थांबा. खाकी कलरचे आहे का? ठीक आहे, एक मिनिट थांबून द्या. अनिल भाऊच्या ग्रुपचे आहे ना हे? हा, मग बसतो. खाकी पाकिट हो द्या. पैसे किती आहे?
300च आहे ना, 300च आहे.
अरे यार, 700 ना पैसे उचलले ना त्यांना.
आम्ही आलो बाबा काढून. हे बाय,
अनिल भाऊ, अनिल भाऊ ना.
हे बा.
साबळे, साबळे. ठीक आहे, ठीक आहे.